रविवारचा चोवीस ऑगस्टचा दिवस. सूर्योदयाच्या पहाटेची शांती बारामतीच्या शारदा प्रांगणात थोडी वेगळी दिसत होती. एरवी हातात दंडुका आणि कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी असलेले पोलीस दादा, पोलीस अधिकारी आज हातात सायकल घेऊन रस्त्यावर उभे होते. बारामतीकरांना आश्चर्यात टाकलं. एवढ्या पहाटे पहाटे पोलीस कुठे जात आहेत? पण काही वेळातच याचा उलगडा झाला. फिट मिशन इंडिया अंतर्गत बारामतीच्या सायकल क्लबच्या पुढाकारानं हेच जिल्ह्याचे पोलीस प्रमुखांसह अनेक पोलीस कर्मचारी आणि अधिकारी बारामतीत आयोजित करण्यात आलेल्या पहिल्याच सायकलोथॉनमध्ये सहभागी झाले होते. तब्बल दहा किलोमीटरच्या या प्रवासात सहभागी झाले होते जिल्ह्याचे पोलीस प्रमुख संदीप सिंह गिल, अतिरिक्त पोलीस प्रमुख गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड, पोलीस निरीक्षक विलास नाळे, तालुका पोलीस ठाण्याच्या निरीक्षक वैशाली पाटील, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्यासह बारामती सायकल क्लबचे असंख्य सदस्य आणि हा सगळा चमू होता तीनशे उत्साही सायकलस्वारांचा. तब्बल दहा किलोमीटरची ही फेरी आज बारामतीत काढण्यात आली तेव्हा कायदा आणि सुव्यवस्था राखणाऱ्या पोलिसांच्या मार्चपेक्षा ही सायकलची फेरी अधिक भरभराटीची, समृद्धीची आणि शांततेचा संदेश देणारी होती. या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच पुण्याहून आलेल्या प्रेरणा जैन यांनी साऱ्या कर्मचाऱ्यांना मेडिटेशन आणि हिलिंग आणि योगाच्या माध्यमातून सहभागींच्या मनात शांतता आणि आत्मविश्वास निर्माण केला. हे क्षण शारीरिक ताजेतवानेपेक्षा जास्त मानसिक आनंद देणारे ठरले आणि रॅली पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक सहभागी कर्मचाऱ्यांना याच शारदा प्रांगणात पोलीस अधिकाऱ्यांच्या हस्ते आकर्षक प्रमाणपत्रे देण्यात आली. शारदा प्रांगणातून सुरुवात झालेली इंदापूर चौक, भिगवण चौक, गुणवडी चौक मार्गे पुन्हा शारदा प्रांगण आणि शा पुन्हा भिगवण चौक आणि भिगवण चौक मार्गे पुन्हा पेन्सिल चौक, एम I D C चौक, रोहीपाटी मार्गे पुन्हा भिगवण रो भिगवण रोडवरून शारदा प्रांगणात विसावलेली ही सायक्लोथॉनची फेरी बारामतीकरांना एक वेगळाच आनंद आणि अनुभूती देणारी ठरली. बारामतीकरांनी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी दाखवलेला हा उत्साह, अनुशासन आणि सामूहिकतेचा अनुभव हेच खरं प्रेरणास्थान आहे, जे शरीरास तंदुरुस्त ठेवण्याबरोबरच मनाला स्फूर्ती देतं, समाजात एकजूट निर्माण करतं आणि आपल्याला आठवण करून देतं की आरोग्य, आनंद आणि एकता या सर्वांचा संगम केवळ फिटनेसमध्येच नाही, तर जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर आवश्यक आहे. आज बारामतीकरांनी, पुण्याच्या पोलीस दलाने, बारामती नगर परिषदेने संयुक्तपणे आणि बारामती सायकल क्लबने संयुक्तपणे केलेल्या या उपक्रमात हाच संदेश महत्त्वाचा ठरला.